देशभरातील विविध प्रांतामधील सिल्क साडे आणि सिल्कच्या विविध उत्पादनांची खरेदी एकाच छताखाली करता यावी यासाठी सिल्क इंडिया संस्था प्रदर्शन भरवते कोल्हापुरातील अक्षता मंगल कार्यालयात आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली लग्नसराईच्या हंगामानिमित्त सिल्क इंडियाच्या वतीनं कोल्हापुरातील अक्षता मंगल कार्यालयात प्रदर्शन भरवण्यात आलंय या प्रदर्शनात विविध प्रांतातील सिल्क साड्यांची मोठी व्हरायटी उपलब्ध आहे त्यामध्ये बिहारच्या ऑर्गॅनिक टसर सिल्क साड्या सूट्स आणि स्टोल तर कर्नाटकच्या क्रेप सिल्क जॉर्जेट सिल्क आणि प्रिंटेड साड्या तामिळनाडूच्या कांजीवरम सिल्क साड्या आणि डिझायनर फॅन्सी साड्या आंध्र प्रदेशच्या धर्मावरम उपाडा गडवाल मंगलगिरी आणि पोचमपल्ली साड्या उत्तर प्रदेशच्या लखनवी चिकन मलबारी सिल्क जामवारी सिल्क आणि सिफॉन सिल्क महाराष्ट्रातील पैठणी साड्या डिझायनर ड्रेस मटेरियल पटियाला ड्रेस ओरिसाच्या इक्कत मोपकाई साड्या हँडलूम सिल्क कॉटन साड्या छत्तीसगडच्या एक्सक्लुझिव्ह ड्रॉ सिल्क साड्या कोसा सिल्क टसर सूट आणि दुपट्टा मध्य प्रदेशच्या माहेश्वरी चंदेरी सिल्क साड्या पश्चिम बंगालच्या बालुचरी ढाका मस्ली गिचा साड्या बुटीक साड्या जरदोशी जम्मू आणि काश्मीरच्या काश्मीरी सिल्क पश्मीना शॉल आणि सूट यांची मोठी व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे आजपासून अकरा मे पर्यंत सकाळी साडे दहा ते रात्री साडेआठपर्यंत ग्राहकांनी कावळा नाका इथल्या अक्षता कार्यालयातील प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे